परळी विधानसभेची जागा वंचित बहुजन आघाडी लढवणार का यावर मात्र प्रश्नार्थक चिन्ह सध्या तर उपस्थित राहताना पाहायला मिळते. मात्र या दरम्यान चर्चा करण्यासाठी वंचितचे नेते मिलिंदजी घाडगे माझ्यासोबत आहेत. परळी विधानसभेची जागा ही वंचित लढवणार का?
हा, शंभर टक्के लढवणार आहे. प्रत्येक
ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये कोण कोण इच्छुक उमेदवार आहेत? खरं तर प्रत्येक पक्षामध्ये शरदचंद्र पवार गटामध्ये बरेच इच्छुक उमेदवार आहेत. अजितदादा पवार यांच्याकडून तर धनंजय मुंडे यांचं जी यादीमध्ये पहिल्याच यादीमध्ये डिक्लेअर झालेलं, पण वंचितकडून कोण इच्छुक उमेदवार आहेत?
आम्हाला सध्या तरी सांगता येणार नाही, परंतु बाळासाहेब आंबेडकराला काही लोक भेटून आलेत.
हम्म. कोण कोण भेटून आलेत अशी एकंदरीत चर्चा तुम्हाला ऐकायला भेटली का?
नाही ते
असं काही आहे?
नाही नाही आम आम्हाला चर्चा नाही ऐकायला भेटली, परंतु वंचित बहुजन आघाडी विधानसभेची निवडणूक या ठिकाणी लढवणार आहे एवढं मात्र निश्चित आहे.
हम्म. ग्रामीण भागात असो किंवा शहरी भागात असो, आपल्या पक्षाची आपली जाळमुळं घट्ट करण्यासाठी प्रत्येक पक्ष हे काम करताना पाहायला मिळतंय. तुमचा दौरा कसा असणार आहे? दौरा चालू झालाय का? संवाद वगैरे काही साधतायत का सध्या?
आम्ही गेल्या बावीस तारखेपासून परळी मतदारसंघामध्ये सर्कल वाईज दौरे चालू केलेले आहेत. सर्कलमधील प्रत्येक गाव या गावामध्ये जाऊन आम्ही मतदारांशी संवाद साधतोय, मतदारांच्या भावना जाणून घेतोय. मतदारांच्या तीव्र भावना आहेत सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये. वंचित बहुजन आघाडीला खूप चांगलं वातावरण आम्हाला पाहायला मिळत आहे.
सर्वसामान्य नागरिकांमध्ये तुमच्यामध्ये संवाद हा या संवाद दौऱ्यादरम्यान होत असेल, काय नेमकं ग्रामीण भागातली अडचणी वगैरे येत आहेत?
ग्रामीण भागामध्ये अडचणी तर प्रचंड आहेत, कारण सत्ताधारी जे कृषी मंत्री आहेत यांनी कुठल्याच समाजाला समाधानकारक त्याचा विकास केलेला नाही. प्रत्येक समाज सत्तेच्या विरोधामध्ये रस्त्यावर आलेला आहे. या ठिकाणी आपण पाहिलं असेल, गेल्या चाळीस वर्षापासून मुंडे फॅमिलीच्या ताब्यामध्ये हा मतदारसंघ आहे. पूर्वी रेणापूर मतदारसंघ असायचा, आता परळी मतदारसंघ आहे. परंतु परळी मतदारसंघामध्ये एवढे वर्ष काम करून सुद्धा कसलाही प्रकारचा विकास दिसत नाही.
विकास तर बराच झालाय असं राष्ट्रवादीचे नेते पण म्हणतायत. परळी अंबाजोगाई रोड सारखे, परळी बायपास रोड असं असे बरेच विकासाचे कामं जे आहेत ते झाले गेलेत असं त्यांचं म्हणणं आहे.
काय विकास झालाय दाखवा तुम्ही एखादा विकास. करोडो रुपये परळीमध्ये विकासाच्या नावाने येतात, ते करोडो रुपये जातात कुठं? आज नाल्याचे प्रश्न तसाच आहे, रोडचे प्रश्न तसेच आहेत, मूलभूत सुविधा या ठिकाणी नागरिकांना मिळत नाहीत. विकास झालाय कशाचा? असं काय स्ट्रक्चर काही इथलच्या या कृषी मंत्र्यांनी या ठिकाणी उभं केलंय का? मी तुम्हाला सांगतो, करोडो रुपयाचे कार्यक्रम मात्र या ठिकाणी लागतात आणि सामान्य नागरिकाला अडचणीचं होऊन जातंय. त्या रस्त्यावरचे मोठमोठे डिजिटल बोर्ड असतील, कमानी असतील, प्रचंड पैशाची उधळामादळ या मोठमोठ्या कार्यक्रमावर.
काय श-, शहरी भागामध्ये काय अडचणींना सामोरं जावं लागतंय? नगरपालिकेच्या माध्यमातून काही अडचण वगैरे निर्माण होते?
अहो, अडचणीत अडचणी आहेत ना. इथं घरकुलाचा प्रश्न आहे, सामान्य लोकांना घरकुलं मिळत नाहीत, इथं सामान्य लोकांना राशनचा प्रश्न बिकट आहे.
वंचित वंचित यावर आवाज नियमितपणे का उठवत नाही?
नियमितपणे आम्हाला आवाज उठवलेला आहे, आम्ही मोर्चे काढलेले आहेत, आम्ही उपोषणं केलेले आहेत, धरणे आंदोलनं केलेली आहेत, परंतु या परळी मतदारसंघातलं नेतृत्व इतकं निगरगट्ट आहे की सत्ताधारीला तो जुमानत नाही. तुम्ही काल परवाचं बघितलं, इथलचा शेतकरी बे बेजार आहे. ज्या शेतकऱ्याला या ठिकाणी अनुदान मिळालेलं नाही, पीक विमा मिळालेला नाही, या सत्ताधाऱ्याच्या विरोधामध्ये सर्वपक्षीय आंदोलन होणं या महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्याला अशोभनीय आहे. कृषी मंत्र्याच्या मतदारसंघामध्ये एवढं मोठं आंदोलन होतंय.
परत जर तुमचा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये जर उतरला तर तुमच्याकडे कोणकोणते मुद्दे असणार आहेत?
आमच्याकडे शिक्षणाचा मुद्दा असेल, आमच्याकडे बेरोजगारीचा मुद्दा असेल, आता करंट या ठिकाणी आरक्षणाचा मुद्दा आलेला आहे. जे काही सुप्रीम कोर्टाने जजमेंट दिलेलं आहे की ह्याचं वर्गीकरण करा, आरक्षणाचं उपवर्गीकरण झालं पाहिजे, त्याच्यामध्ये क्रिमिनलची अट लागली पाहिजे, याला आमचा प्रचंड विरोध असेल, हा आमचा म इलेक्शनचा मुद्दा असेल. या ठिकाणचं शैक्षणिक झालं, शैक्षणिक बाजारीकरण झालेलं असेल, हा सुद्धा आमचा मुद्दा असेल. बेरोजगारी आमचा मुद्दा असेल. या परळी मतदारसंघातला भ्रष्टाचार प्रचंड वाढलेला आहे, हा भ्रष्टाचार सुद्धा आमचा या ठिकाणी फोकसचा मुद्दा असेल.
खरं तर तुम्ही इच्छुक आहात का? जर पक्षानं जर तुम्हाला उमेदवारी जर दिली तर तुम्ही निवडणूक लढवणार का?
बाळासाहेब आंबेडकर जी जिम्मेदारी देतील ते मी गेल्या पंचवीस वर्षापासून या ठिकाणी पेललेली आहे. बाळासाहेब जर उद्या म्हणले तू विधानसभा लढव तर मी परळी मतदारसंघामध्ये लढायला इच्छुक आहे, परंतु साहेबांच्या मनावर.
आतापर्यंत किती गावांचा संवाद दौरा वगैरे केला असं काही?
आत्तापर्यंत जवळजवळ शंभर गावाचा दौरा झालेला आहे. आमचं शिरसाळा सर्कल असेल, पवनेर सर्कल असेल, नागापूर, जिरेवाडी, दादाहरी वडगाव, आज आम्ही धर्मापूर सर्कलमध्ये होतो. आमचं आता घाटनांदूर, उद्याच्याला घाटनांदूर सर्कल आहे, बर्दापूर आहे आणि राडी आहे.
प्रकाश आंबेडकरांच्या बीडमध्ये सभा झाली, अंबेजोगाईमध्ये सभा झाली, मात्र परळीमध्ये सभा काय होणार, कधी होणार आहे?
लवकरच बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. परळी तालुक्यामध्ये सुद्धा बाळासाहेब आंबेडकरांची सभा होणार आहे.
धन्यवाद. या ठिकाणी खरं तर हा प्रामुख्याने प्रश्न जो आहे तो उपस्थित राहणार होता की सध्या राहतोय पण की परळीची विधानसभेची जागा ही वंचितकडून लढवली जाईल का, आणि या दरम्यान दिलेल्या मिलिंदजी घाडगे यांनी प्रतिक्रिया मात्र आता खरं तर राजस्थानी आणि ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेच्या ठेवीदारांपैकी एक उमेदवार, त्याचबरोबर शरदचंद्रजी पवार यांच्या गटाकडून उमेदवार आणि दुसरीकडे पाहिलं गेलं तर महायुतीचा एक उमेदवार आणि वंचित जर जर उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरला तर चौरंगी लढत या परळी मतदारसंघामध्ये पाहायला मिळते का, हा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थितच राहताना पाहायला मिळतोय. आणखीन काय अपडेट्स याच विधानसभेसंदर्भातले मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya मीडिया, बीड, परळी.